शेतकरी बांधवांनो, माती परीक्षण करून शेती करणं म्हणजे उत्पन्नाची खात्री देण्यासारखं आहे. चला तर मग बघूया माती परीक्षणासाठी नमुना कसा घ्यायचा. तत्पूर्वी पाहूया की कोणत्या ठिकाणाहून माती नमुना घेऊ नये. शेताच्या कडेला जिथे झाड असेल, खतांच्या ढिगाखाली, शेळ्या, मेंढ्या, जनावरे बांधतो अशा ठिकाणी, तसेच ओली माती घेऊ नये. या व्यतिरिक्त शेतातल्या ज्या ज्या जागा आहेत तेथील माती नमुन्यासाठी घेऊ शकतात. सर्वप्रथम जमिनीची विभागणी करून त्यावर झिगझॅग पद्धतीनं 6 ठिकाणी दगड ठेवून मार्क करून घ्या. मार्क केलेल्या जागेवर कुदळीच्या साह्यानं 9 इंच खोलीचा साधारण व्ही आकाराचा खोल खड्डा खणा. व्ही आकाराच्या खड्ड्याच्या बाजूला लाकडाच्या काठीनं किंवा खोऱ्याच्या दांडानं खरवडा आणि त्यातून साधारण 1 किलो माती काढून घ्या. आता मार्क केलेल्या इतर 5 ठिकाणाहून सुद्धा याच प्रकारची पुनरावृत्ती करा आणि प्रत्येक खड्ड्यातून निघालेली 1-1 किलो माती टोपल्यात जमा करा. शेतामध्ये एक गुणपाट अंथरा आणि त्यावर 6 किलो माती व्यवस्थित मिसळून गोलाकार पद्धतीनं पसरून टाका. बोटानं त्याचे 4 भाग करा आणि कोणतेही समोरासमोरचे 2 भाग काढून टाका. उर्वरित समोरासमोरचे 2 भाग शिल्लक राहतील. हे भाग पुन्हा एकदा चांगले मिसळून घ्या. मातीचे मिश्रण गोणपटावर परत गोलाकार पसरवा. ही प्रक्रिया अजून करा जोपर्यंत आपली अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम माती बाजूला होत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया करावी. अशा पद्धतीनं प्रयोगशाळेत पाठवायचा माती नमुना तयार होईल. हा माती नमुना कोणत्याही पिशवीत भरून घ्या आणि त्या पिशवीमध्ये नमुन्याबद्दल सविस्तर माहिती दर्शवणारी एक चिठ्ठी टाका. यानंतर साधारण महिनाभरानं आपल्याला माती परीक्षण अहवाल मिळेल.
कृषी विभागाच्या विविध समाज माध्यमांना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.